धन्यवाद सौरभ भैया, गणेश भाऊ आणि बेदरे बंधू सर्व टीम. तर या सगळ्या टीमनी ना जे कार्यक्रम, जे महोत्सव इथं राबवले, मी मागच्या दोन वर्षापासून बघतोय, विविध दागिन्यांचे महोत्सव असतात त्यांच्याकडे आणि इतके सुंदर सुंदर दागिने बघायला मिळतात की आजपर्यंत तीर्थपुरी नाही तर जालन्याहून, संभाजीनगरहून इथं खरेदीला लोक येतात. म्हणजे हा एक नवीन ब्रँड इथं निर्माण झालेला आहे. इथं जवळपास सगळेच तीर्थपुरीतले. तीर्थपुरीत सगळ्यात चांगला चहा कोण देतंय हॉटेलमध्ये? कोण देतंय सांगता येईल कोणाला? सगळ्यात चांगला चहा कुठल्या हॉटेलमध्ये मिळतो? संतोषच्या. का बरं त्यांनी संतोषचं नाव घेतलं? कारण की त्यांनी ती त्यांनी ती क्वालिटी बनवली. तसं दागिन्यांच्या बाबतीत बेदरे बंधू हे एक मोठं ब्रँड निर्माण झालेलं आहे. मला वाटतं जवळपास पन्नास वर्ष झाले असतील भाऊ तुम्ही म्हणजे काकांपासून या फील्डमध्ये आहेत. काका होते त्यावेळेसही बेदरे बंधू एक खूप मोठं नाव होतं आणि आज त्यांचाच पायंडा गणेश भाऊनी चालवला आणि त्यांच्यानंतर आज सौरभ भैया चालवतात. हे बघण्यासाठी आम्हाला म्हणजे खूप अभिमान वाटतो की ह्या सगळ्या गोष्टीत त्यांनी इतकं सुंदर सगळं राबवलेलं आहे, सगळ्या स्कीम्स राबवलेल्या आहेत. ह्या सगळ्या लकी ड्रॉ पद्धतीने पण त्यांचं ते बिझनेस वाढवणं चालू आहे. सगळ्यात विशेष म्हणजे मला असं सांगायचं आहे की पुऱ्या मराठवाड्याला चांदी वाटप वितरण करण्याचं काम त्यांच्याकडे आहे. खूप सुंदर काम करतायत ते सौरभ भैया. त्यासाठी खूप म्हणजे स्वतःला झोकून दिलंय त्यांनी. चांदीचं पूर्ण मराठवाड्याचं डीलरशिप मोठं काम त्यांच्याकडे आहे. हे सगळं बघून खूप आनंद होतो की प्रगती करावी तर अशी आणि स्वतःचा ब्रँड निर्माण करावा तर असा. कारण की धंदे स्पर्धा तुम्हालाही माहिती आहे आता किती झालेले आहेत. दिवसेंदिवस रोज नवीन एक दुकान येतंय. मग त्याला कुठंतरी फेस करण्यासाठी आपल्याला कसं स्ट्रॉंग करता येईल, आपला ब्रँड कसा बनवता येईल, हे त्यांनी पहिले उमजून घेतलं की नेमकं आपल्याला काय करावं लागेल, कुठं काम करावं लागेल आणि त्यानंतर ब्रँड कसा द्यायचा लोकांना, लोकांपर्यंत कसा पोहोचवावा, त्याचा हा मार्ग त्यांनी दाखवला. तर मी बेदरे बंधू सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी आणि खूप खूप धन्यवाद देतो आणि आभारही मानतो आम्हाला बोलवले.